Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट येथील एक्क्याऐंशी वर्षाचे शेतकरी त्रिंबकराव भाईमारे. त्रिंबकराव भाईमारे यांनी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी फळबागायती शेतीकडे वाटचाल करत मोठं यश मिळवलंय. कापड गिरणीत काम करत असताना ते पारंपरिक शेती करायचे. मात्र कृषी विभागाच्या शिबिरातून प्रेरणा घेऊन त्यांनी फळबागायती शेतीचा मोठा प्रयोग केला. सुरुवातीला केवळ साडेतीन एकर जमिनीत मोसंबीची बाग लावली. पाहता पाहता हा छोटा प्रयोग आज सोळा ते सतरा एकरांच्या फळबागायती साम्राज्यात परिवर्तित झालाय.
वर्धा जिल्ह्यातील जे आहे हिंग हिंगणघाट येथील अ, कडांना शिवारात आलो होतो. त्रिंबकराव भाईमारे अ, जे त्यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत अ, जे फळबागेची शेती सुरुवात सुरू केली आहे. अ, दादा काका, मला सांगा, ही सुरुवात कशी झाली आपली?
कृषी विभागामध्ये त्याची मीटिंग होती, तिथं बोलवलं होतं आम्हाला.
हां हां.
गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं, बाबा फळबाग लावा थोडी, आणखीन त्याच्यावर सबसिडी पण आहे. म्हणून मग आम्ही ते ती साडेतीन एकरमध्ये लावले मोसंबी, त्याच्यावर सबसिडी मिळाली.
हं.
त्याच्यानंतर ठिबकची सब सबसिडी आहे म्हणून त्यांनी सांगितलं, ठिबक सिंचन घेतलं, त्याच्यात बी आम्हाला सबसिडी मिळाली.
हं. शेतीच्या आधी का करत होते काका?
शेतीच्या आधी मिलमध्ये होतो, डागा मिलमध्ये मजूर शेती बी करत होते.
मी डागामलीमध्ये आणि पारं पारंपरिक शेती करत होती. पारंपरिक शेतीत पुरवडत होतं.
परवडते पण तेवढा मुनाफा नव्हता भेटत.
हं.
आता या शेतीमध्ये पारंपरिक बी चालू आहे, आणखीन फळबाग बी चालू आहे, दोन्हीही चालू आहे.
कृषी
त्याच्यामुळे ते पीक थोडं कमी होते, परंतु फळापासून आम्हाला पुष्कळ उत्पन्न मिळतं.
मला सांगा, तुम्ही म्हणता कृषी विभागाचं काय मार्गदर्शन भेटलं? कृषी विभागाच्या तुम्ही शिबिराला गेले, तिथून सुरुवात झाली तुमच्या फळबागेची, त्याच्यानंतरचा प्रवास काय आहे?
हो, त्याच्यानंतर ते नेहमी येत राहते. दोन तीन महिन्याच्या नंतर ते सजेशन जसं देते त्या पद्धतीनं आम्ही ते जीवामृत, खत कोणतं द्यायचं, अशा पद्धतीचं ते जे मार्गदर्शन करतात त्या पद्धतीनं आम्ही चालू आहे.
दादांनी सांगितलं का आपण पूर्ण जे शेतीचा ऑर्गॅनिकच वापरतो,
ऑर्गॅनिकच आहे पूर्ण.
त्या त्याच्यामुळं शेतीची पोत जे कायम राहते.
हां, चांगली आहे.
आता मला सांगा, एकूण दादाचं म्हणणं होतं का पहिले साडेतीन एकर शेती होती, त्याच्यानंतर आम्ही बाजूची शेत विकत विक विकायला निघलं तर ते घेतलं.
हां,
एकूण किती एकरामध्ये जे फळबागेचं आता आहे?
आता हे पूर्ण सा सतरा एकरमध्ये आहे.
सतरा एकरमध्ये. सतरा एकरमध्ये कुठले कुठले झाडं जे लावले आहे, किती किती एकरात लावले आहे?
ते चिक्कू आहे, आंबा आहे, संत्रा आहे.
आंबा किती एकरात आहे काका?
आंबा आहे एक एक एकरमध्ये आंबा आहे, तीन एकरमध्ये सीताफळ आहे, चार एकरमध्ये पुन्हा हे आहे आपले मोसंबी, आणि दोन एकरमध्ये हे निंबू, चिक्कू हे बाकी झाडं आहे.
एक एकरमध्ये. मोसंबी, जांबं पण दिसले,
हा, जांब बी आहे. सगळेच फळं आहे आमच्याकडे,
सगळेच फळ आहे.
सगळेच फळं आहे.
अ, याच्यातून काय किती मुनाफा येते काका वर्षाला? जे पीक म्हणजे
वर्षाला सर्व खर्चावरच जाता सात आठ हजार रुपये, सात आठ लाख राहते मुनाफा राहते.
खर्च वजा जाता सात लाख, सात आठ लाख.
हा.
त्रिंबकराव यांनी शेजारील विक्रीला आलेली शेती सुद्धा खरेदी केली आणि फळबागांचा विस्तार केला. सध्या त्यांच्या शेतात एक एकरामध्ये हापूस, तोताफली, बारामाही केसर, महाराजा अशा विविध आंब्यांच्या जाती, त्याचबरोबर चार एकरात मोसंबी, चार एकरात सीताफळ आणि दोन एकरांवर लिंबू अशी दर्जेदार फळपिके जोमात वाढतायत. वाढत्या मागणीचा विचार करून त्यांनी आणखीन एक प्रयोग केला, नारळाची झाडं सुद्धा लावली. हा प्रयोग यशस्वी झाला तर मोठ्या प्रमाणात नारळबाग वाढवण्याची तयारी सुद्धा त्यांनी दर्शवली आहे. फळबागेसोबतच गहू, चणा, तूर, सोयाबीन यांच्यासारखी आंतरपिके सुद्धा ते घेतायत. शेती अधिक उत्पादनक्षम बनवण्याचा प्रयत्न ते करतायत. वर्धा जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी ओळखला जातो. अशा ठिकाणी त्रिंबकराव भाईमारे यांनी फळबागायतीच्या माध्यमातून मोठं यश मिळवलंय. गेल्या दहा वर्षांपासून त्यांनी या मॉडेलवर मेहनत घेतली आहे आणि आठ ते दहा लाख रुपये खर्च वजा करून वार्षिक लाखो रुपयांचा नफा ते कमवतायत. त्रिंबकराव यांच्याकडून विदर्भातील शेतकऱ्यांनीही प्रेरणा घेतली आहे. वर्ध्याहून रवी येणोरकर, Lokmat.